नमस्कार मंडळी, आशा आहे तुम्ही सर्व समाधानपूर्वक आयुष्य जगत असाल, आयुष्यात आनंद मिळवण्याच्या धडपडीत असाल आणि थोडासा वेळ माझ्या सत्संगासाठी तुमच्यापाशी आहे. तर मंडळी, मी स्वतःच्या वचनाला जागून आज एका दुसऱ्या संताबद्दल माहिती सांगणार आहे. ते म्हणजे अक्कलकोट महाराज ज्यांना म्हटलं जातं त्या स्वामी समर्थांबद्दल. संतांचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांना आसक्ती नसते, त्यांचे आयुष्य भक्तिमय असते आणि चमत्काराशिवाय नमस्कार नसतो, म्हणून योग विद्येने ते काही चमत्कार दाखवतात, पण भक्त्यांचं कल्याण हा त्यांचा उद्देश असतो. चमत्कार म्हटल्यावर एक असं जाणवलं की मला एका व्यक्तीचा एक मेसेज आला की संत ज्ञानेश्वरांचं जे काही सांगितलं गेलं चरित्र त्यांनी खूप छान वाटलं, पण मांडे भरण्याचा जो प्रसंग आहे तो तिथे आला नाही तर ते थोडंसं अपूर्ण वाटतं. तर हो, हे खरं आहे. विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी काशीला जाऊन मरणोपरांत प्रायश्चित्त घेतलं तरी देखील त्या चारही भावंडांना निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताई यांना आळंदीच्या लोकांनी स्वीकारलं नाही. अशामध्ये ती भावंडा जगत होती. मुक्ताईला एकदा मात्र, सर्वात लहान होती मुक्ताई, तिला मांडे खावेसे वाटले, पण मांडे बनवायचे तर खापर हवं, म्हणून मुक्ताई सगळीकडे खापर मागायला गेली. तर त्या गावामध्ये विसोबा चाटे नावाचे एक गृहस्थ होते, हे संत कोशामध्ये आडनाव आढळते. त्यांनी सांगितलं कोणी द्यायची नाही, या मुलांना काय आलंय हौस मांडे खायची, संन्याशाची मुलं. तर खरंच त्यांना खापर मिळालं नाही. मुक्ताई हिरमुसली लहानसं तोंड करून आली आणि म्हणाली की कोणीच देत नाही दादा, आता मांडे कसे बनवायचे? तर संत ज्ञानेश्वर समजुतीच्या स्वरात म्हणाले की मुक्ता तुला खावेसे वाटतात मांडे, तर असं कर ना, तू माझ्या पाठीवर शेक मांडे. तर ती डोळे विस्फारून म्हणाली खरंच? हो, होतील बघ. आता मुलांची कसं काय चाललंय म्हणून विसोबा भराभरा मागे मागे आलेच होते, दारातून बघत होते. तर ज्ञानेश्वर ओढवे झाले आणि जठराग्नी प्रदीप्त केला त्यांनी आणि मुक्ताईला मांडे भाजायला दिले आणि ती तापलेल्या प्रखर पाठीवर मांडे चक्क फुलले. मुक्ताईने ते काढले आणि ज्या क्षणी विसोबांनी हे बघितलं त्या क्षणी त्यांचा सर्व अहंकार आणि गळून पडला. ते आत आले आणि ज्ञानेश्वरांच्या पाया पडले आणि म्हणाले की तुमच्यामध्ये किती योग विद्या आहे, योग सामर्थ्य आहे, मला सुद्धा कृपाप्रसाद द्यावा. तर ज्ञानेश्वरांचे गुरु निवृत्तीनाथ बाजूलाच होते, तर त्यांनी ज्ञानेश्वरांनी निवृत्तीनाथांकडे बोट दाखवलं.
मग निवृत्तीनाथांनी अनुग्रह दिला विसोबांना आणि मुक्ताईंनी त्यांना नाव दिलं खेचर, विसोबा खेचर. त्या ओवीमध्ये असं नाव आहे विसोबा खेचर आणि म्हणून ते पुढे विसोबा खेचर म्हटले गेले. आणि पुढे विसोबा खेचरांनी औंढ्या नागनाथच्या मंदिरामध्ये संत नामदेवांचा अहंकार गळून पाडणारा आणि त्यांना आत्मसाक्षात्कार देणारा प्रसंग घडून आला, त्याचा उल्लेख आढळतो. तर हे आज या ठिकाणी नमूद करते आणि आता वळूया आपण आपल्या अक्कलकोट स्वामी समर्थांच्याकडे. अवघड परिस्थितीतून तारून नेतात ते संत. आता सुमारे 1830च्या वेळ असावी, मंगळवेढ्याला स्वामी समर्थ पहिल्यांदा प्रगट झाले. तर त्यांचा परिचय, त्यांचं नाव असं जर विचारलं तर दत्तनगर मूळ पुरुष आणि वडाचे झाड मूळ, माझं नाव नृसिंह भान आहे बरं का, असं त्यांनी सांगितल्याचा उल्लेख आहे. त्याच गावच्या देवभोळ्या बसप्पाला एकदा त्यांनी लाकडं आणायला त्याच्या बायकोनी सांगितलं की लाकडं आणा, स्वयंपाक कसा करायचा. तर बसप्पा लाकडं आणायला गेला, पण बसप्पाचं एक वैशिष्ट्य होतं, बसप्पा हा फार देवभोळा होता, देवाच्या नामस्मरणामध्ये राहत असे. तर तो जंगलामध्ये गेल्यावर त्याला दिसलं की काटाकुट्यावर एक अजानुबाहू उंच 7 फूट मनुष्य, तेजपुंज गोरापान असा बसलेला आहे. तर तो म्हणाला की महाराजांनो, अरे काटे टोचत असतील, इथं बसा. आणि त्यांनी आपलं उपरणं टाकलं आणि त्याला वाटलं भगवानच आला आपल्या समोर आणि तो डोळे मिटून देवस्मरण करत बसला. असं करता करता रात्र झाली आणि त्याला आठवलं आता घरी जायला पाहिजे, बायको ओरडेल. बसप्पा घरी परत आला, लाकडं न घेताच घाबरत घाबरतच आला. त्याला वाटलं आता बायको आपलं काही खरं नाही, आपली बायको आपल्यावर ओरडणार चांगली. तर बसप्पाला बायको म्हणाली की कोणाच्या हातून पाठवली लाकडाची मोळी, तुमचं नाव सांगून देऊन गेला बरं का एक गावकरी. बसप्पा चकित झाला आणि त्याला कळलं की आज आपण प्रत्यक्ष परब्रह्म पाहिलं. आता याच वेळी त्या ठिकाणी नाहीसे झालेले स्वामी पुढे फिरत फिरत कसाबसा चरितार्थ करणाऱ्या कृष्णभट आणि रमा या दाम्पत्याकडे आले. घरामध्ये काही नाही तर या तेजस्वी सत्पुरुषाला काय द्यावं, यांनी दोघंही संभ्रमित होते. तर स्वामींनी समोरच्या गोठ्यातल्या गाईकडे बोट दाखवलं आणि सांगितलं की जा तिचं दूध काढून आण. आता स्वामींनी आज्ञा तर केली आहे या महापुरुषाने, पण ती गाय तर भाकड आहे, आता काय करायचं. ते दोघंही हलेना तर स्वामी पुन्हा ओरडले. तर आता स्वामींनी आज्ञा दिली आहे म्हणून रमा दुधासाठी भांड घेऊन त्या गायीकडे गेली आणि काय आश्चर्य, पुढच्या क्षणी गाईला पान्हा फुटला, घरातील 4-5 भांडी दुधाने भरली. स्वामींनी ते दुग्धप्राशन केलं आणि ते परत निघाले. आता गावातल्या कृष्णभटाची भाकड गाय स्वामींच्या चमत्काराने दूध देऊ लागली. ही बातमी सगळ्या गावभर लगेच पसरली वाऱ्यासारखी. सर्व गावकरी धडपड करू लागले की चला आपणही दर्शन घेतलं पाहिजे या महापुरुषाचं. पण स्वामी मात्र एका ठिकाणी न राहता फिरत होते. पुढे बसप्पांना ते दिसले आणि त्यांनी स्वामींना आपल्या घरी आणलं, त्यांना न्हाऊ माखू घातलं, जेवू घातलं. देवाच्या भक्तीमध्ये रंगलेला बसप्पा हा खरंच देवभोळा होता, तर त्याच्या डोक्यात हे खूळ आलंय असं गावकरींनी ठरवलं. पण बसप्पा ज्यांच्यासाठी काम करी त्या पटवर्धनांना मात्र स्वामींमध्ये काहीतरी तेज असं वाटलं आणि तो म्हणाले की बसप्पा, तू स्वामींना माझ्या मळ्यामध्ये ठेवू शकतो बरं का. तर मंगळवेढ्यामध्ये बाबाजी भट नावाचा एक सात्विक गृहस्थ राहत असे. स्वामी फिरत फिरत त्याच्या घराजवळ आले तर त्यांनी घरच्या विहिरीला पाणी नाही, विहीर कोरडी आहे ही चिंता सांगितली. स्वामींनी विहिरीत पोहरा टाकला, म्हणाला आण पोहरा, आणि मग स्वामींनी विहिरीमध्ये पोहरा टाकला. आता हे स्वामी काय करत आहेत म्हणून ते बाबाजी भट बघायला गेले तर काय आश्चर्य, तो पोहरा तर पाण्याने भरून आला, पण बाबाजी भटांनी डोकवलं तर विहीरही पाण्याने भरली होती. आता एक ना दोन असे अनेक चमत्कार स्वामी दाखवायला लागले. त्याबरोबर गावभर त्यांच्याबद्दल ख्याती पसरली की बाबा हा योगशास्त्र संपन्न आहे आणि खूप तेजस्वी असा आहे. तर इतिहासातल्या नोंदीमधून असे आढळते की स्वतः स्वामी समर्थांच्या म्हणण्यानुसार ते सध्याच्या आंध्र प्रदेशातील एक पवित्र तीर्थक्षेत्र श्री शैल्यमजवळ कर्दळीच्या जंगलामध्ये प्रगट झाले होते. त्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतर केलं होतं. हिमालय, त्यालगतचे तिबेट, नेपाळमधून त्यांनी प्रवास केला असावा. पुरी, वाराणसी, हरिद्वार, गिरनार, रामेश्वर या ठिकाणच्या तीर्थक्षेत्रांना त्यांनी भेटी दिल्या असाव्यात, कारण या ठिकाणच्या अनेक गोष्टी ते आपल्या शिष्यवृद्धांजवळ, भक्तांजवळ सांगत असत. महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूरजवळ मंगळवेढा गावी त्यांचं काही काळ वास्तव्य राहिलं आणि शेवटी ते अक्कलकोट येथे स्थायिक झाले आणि तिथेच त्यांनी समाधी घेतली. दत्तात्रेयांचा आणखी एक अवतार मानले जाणारे भारतीय संत माणिक प्रभू यांना भेटण्यासाठी ते एकदा कर्नाटक येथे गेले होते आणि माणिक प्रभू यांच्या चरित्रातील उल्लेखानुसार ते 6 महिने तिथे वास्तव्यास राहिले होते असं म्हटलं जातं. ते औदुंबर वृक्षाखाली बसून अध्यात्मावर गप्पा मारत असत. स्वामी समर्थ माणिक प्रभूंना आपले बंधू मानत असाही उल्लेख आहे. चिंतोपंत टोळ यांनी निमंत्रण दिल्यामुळे 1856 मध्ये स्वामी अक्कलकोट इथे आले आणि सुमारे 22 वर्ष नगरीबाहेर त्यांचं वास्तव्य श्री त्यांचे शिष्य चोलप्पा यांच्या निवासस्थानी होतं. तिथेच त्यांचं आजही मंदिर आहे. त्यांचं पहिलं चरित्र बाळकृष्ण सरनाईक यांनी 1871मध्ये श्रीपाद भूषण या नावाने लिहिलं. त्यानंतर समर्थ अंतर्ज्ञानी होते याची साक्ष देणाऱ्या अनेक घटनांची नोंद केलेली आढळते. मी स्वतः अक्कलकोटला अगदी योगायोगाने गेले. एका अत्यंत धार्मिक आणि देवभोळ्या मैत्रिणीच्या पुढाकाराने आम्ही 10-12 मैत्रिणी सोलापूरहून तुळजापूर, गाणगापूर आणि अक्कलकोट इथे दर्शनासाठी गेलो होतो. अक्कलकोटला आरतीच्या वेळी जनसागर तर उसळला होताच, पण सर्वत्र भक्तिभावाने भारलेलं वातावरण होतं. अगदी लहान मुलं सुद्धा भक्तिभावाने आरती म्हणत होते. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामी समर्थांचं वाक्य माझ्या हृदयावर कोरलं गेलं. मी विदर्भातली असल्याने अक्कलकोटचं स्थान महात्म्य पहिल्यांदा अनुभवलं. मला तत्पूर्वी माहीत नव्हतं. सर्व भाविकांसाठीचा महाप्रसाद मी देखील भक्तिभावाने खाल्ला. ते साधेसे जेवण अतिशय अमृततुल्य लागले. सर्वात माझ्या आवडती गोष्ट म्हणजे माझे जेवण झाल्यावर मी स्वखुशीने सेवा म्हणून काही पंक्तींना जेवण वाढू शकले. संतांचं महात्म्य यातच आहे. येणाऱ्या प्रत्येक भक्ताला प्रसाद मिळतो आणि अन्नसत्र अव्याहत चालू राहतं. पुरवठा कोण करतं? तर तो जगन्नियता कोणाच्या तरी हृदयात जाऊन बसतो आणि अन्नसत्र चालू राहतं, अन्न पुरवठा भक्तांना होत राहतो असं म्हणावं लागेल. स्वामी समर्थांचा उपदेश लिहून ठेवलेला आहे, त्यानुसार अध्यात्म हा साक्षी पुराव्याने सिद्ध करण्याचा विषय नाही, तर अंतरंगातील अनुभूतीने जाणण्याची ती एक बाब आहे. त्यासाठी मनाच्या कक्षा विस्ताराव्या लागतात, अंतचक्षु उघडे ठेवावे लागतात आणि मनाला अहंकाराचा वाराही लागू नये याची पूर्ण खबरदारी घ्यावी लागते. जिथे विज्ञान संपते तिथे अध्यात्म सुरू होते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांचा जय जयकार असो. तर आज आपण प्रत्यक्ष दत्तात्रेयांचे अवतार, नृसिंह सरस्वतींचे अवतार, परब्रह्म स्वामी समर्थ यांच्याविषयी ऐकलं. आता इथेच थांबते. पुन्हा भेटूया अशाच एका संत महात्म्यांच्या नामस्मरणासाठी. तोपर्यंत आज्ञा असावी.